Tathagata Gautam Buddha यांची 2568वी जयंती जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बुद्ध पौर्णिमेनिमित्त गाथापठण, धम्मदेसना आणि खीरदान करण्यात आले. Kolhapur शहरातील बुद्ध गार्डन येथे बुद्ध गार्डन संवर्धन विकास संघाच्या वतीने बुद्ध पौर्णिमेचे आयोजन करण्यात आले होते. धम्मध्वजारोहण डॉक्टर धुमाळे यांच्या हस्ते करण्यात आले. तथागतांचा विचार समाजामध्ये पोहोचवण्यासाठी वाचन संस्कृती वृद्धिंगत केली पाहिजे, असे प्रतिपादन मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष प्रेमानंद मौर्य यांनी केले. यावेळी संघाचे अध्यक्ष सुखदेव बुद्ध्याळकर, DG Bhaskar, पत्रकार देवदास बानकर, उषा गौंडी, कविता महाजन, वैशाली लिंगनूरकर आदी उपस्थित होते. शिरोळ तालुक्यातील हेरवाड येथील विहारात बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. गावातील प्रमुख मार्गावरून तथागतांची शोभायात्रा काढून माजी खासदार राजू शेट्टी आणि दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांच्या हस्ते बुद्ध मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. जगात युद्धामुळे अराजकता माजली असून मानवाला युद्धाची नव्हे बुद्धांची गरज असल्याचे प्रतिपादन राजू शेट्टी यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, दलित मित्र अशोकराव माने, सरपंच रेखा जाधव, तंटामुक्तचे अध्यक्ष सुभाष देबाजे आदीसह बौद्ध उपासक उपस्थित होते. करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथेही बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. येथील विहारात गाथापठण, ध्यान साधना आणि धम्मदेसना देण्यात आली. यावेळी विहाराचे अध्यक्ष विजय यशपुत्त, उपाध्यक्ष महेंद्र कांबळे, खजानीस देवदास कांबळे, वंचितचे तुषार कांबळे, निलेश कांबळे, हरीश कांबळे, सुशील कांबळे, नालंदाचे अध्यक्ष रामचंद्र कांबळे, राजेंद्र कांबळे, अनिल कांबळे उपस्थित होते. वाशी येथील जेतवन बुद्ध विहार येथेही बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. गाथापठण, खीरदान करण्यात आले. बुद्धांची मानवतेची शिकवण या विषयावर भारतीय बौद्ध समाज संस्थेचे सचिव संतोष सामुद्रे यांनी धम्मदेसना केली. यावेळी संभाजी कागलकर, सुरेश प्रबुद्धे, संजय कांबळे, गोपाळ कांबळे, जिनाबा कांबळे आदी उपस्थित होते. BPN bureau report, Kolhapur.